विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली ते मूर्ती विठ्ठलाची. नमस्कार माऊली, मी Sahishnu Pandit, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे आषाढी एकादशीचा दिवस. गेले वीस पंचवीस दिवस जी काही वारी चाललेली, पंढरपुरातून पालखी निघाली, ती आज पंढरपूरला पोचलेली आहे काल. आणि आज विठू माऊलीचं पूजन झालेलं आहे. आणि आज सर्वत्र, फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात सगळेजण विठू माऊलीला पूजन करतात आणि जगभरातून लोक पंढरपूरच्या दिशेने वाट चालायला लागतात. आज आपण जाणार आहोत मालवणमधल्या देऊळवाड्यातल्या विठ्ठल मंदिरात आणि त्यानंतर मालवणमधल्याच सर्जेकोट ठिकाणी विठ्ठल मा विठ्ठल मंदिर आहे, तिथे आपण जाणार आहोत. सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची, चला तर मग जाऊया. तर आता आपण जाणार आहोत देऊळवाड्याला आणि विनीत आहे आपल्यासोबत. विनीत, काय म्हणतोस?
हॅलो, बरं आहे ना?
हां, काय आजचा दिवस कसा वाटतोय
खूप चांगलं वाटतं एकदम असं आषाढी एकादशी.
आणि तुझी मागणी काय आहे आज?
माझी मागणी आहे म्हणजे आम्ही पास होऊ दे एवढाच.
सगळ्या सगळ्यांनी पास होते चांगल्या मार्काने आणि चांगली गोष्ट आहे.
एवढाच.
आणि आत्ता आपण आडारीला होतो. आडारीला खास म्हणले इथून सुरुवात करूया, कारण श्री गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे, त्यामुळे श्री गणेशा तर व्हायलाच पाहिजे. आणि आता थेट आपण जाऊया सुरुवातीला देऊळवाड्यात आणि देऊळवाड्यातून आपण सर्जेकोट. देऊळवाड्याच्या दर्शनानंतर आपण आता जातो आहोत सर्जेकोटला. सर्जेकोटला जाणारा रस्ता हा कोळंबमधून जातो आणि हा संपूर्ण आता आपण कोळंबच्या साईडला आहोत आणि तिथून एक छोटासा टर्न आहे, तिथून आत गेल्यानंतर विठ्ठल मंदिर म्हणजे सर्जेकोट लागतो आणि रेवंडीला जाणारा एक रस्ता लागतो. तिथून आत गेल्यानंतर सरळ गेल्यावर विठ्ठल मंदिर लागतं, आपण तिथे जाऊया आता. माऊली, आपण पोचलेलो आहोत सर्जेकोटच्या विठ्ठल मंदिरात. माझ्या मागे हे औदुंबराच्या झाडाच्या मागे जे मंदिर आहे ते म्हणजे विठ्ठलाचं मंदिर आणि आपण जाणार आहोत इथे. म्हणजे खूप आता गेल्या वर्षी पण आम्ही आलेलो आणि भरपूर गर्दी असते इथे. आता मी अशा वेळेला आलेलो आहोत जेव्हा गर्दी कमी आहे. संध्याकाळच्या वेळेला वगैरे भरपूर गर्दी असते, कारण सिन्स हे मालवणपासून लांब आहे, त्यामुळे इथे येणाऱ्या भक्तभाविकांची गर्दी ही संध्याकाळची जास्ती असते, पाऊस वगैरे कमी झाल्यानंतर. जर आपण आता जाणार आहोत.
पर्यंतच होता. आज आपण दोन मंदिरात गेलो. मालवणमधल्या सगळ्यात असं म्हणू शकतो की सगळ्यात जास्ती श्रद्धा असलेली मालवणचं ग्रामदैवत असं असणारं रामेश्वर मंदिरच्या बाजूलाच असणारं विठ्ठल रखुमाई मंदिर, तिथे तिथून आपण सुरुवात केली. नंतर आपण पोहोचलो सर्जेकोटला. हा छोटासा व्लॉग होता, पण या छोट्याशा व्लॉगमध्ये मी तर मी प्रचंड हा भक्तिभाव होता आणि असं भरपूर पाऊस होता. आपल्याला पाऊस दाखवता नाही आला कारण भरपूर लिमिटेशन्स होते. तरी हे सगळं शेवटी तोच करून घेत असतो. आणि हे ह्या हे जे उत्साह असतात, उत्सव असतात, त्याच्या मागचा जो उत्साह असतो त्याच्या मागचं एक कारण असतं, तो म्हणजे भक्तिभावना. जसं मगाशी आजी पण मला म्हणाली की हे उत्सव आपण जपले पाहिजेत आणि कुठेतरी हे उत्सव सुरू करण्याची परंपरा ज्यांनी कोणी केलेली असेल त्याच्या मागचा उद्देश हा नक-, नक्की आजपर्यंत आज लोकांपर्यंत पोहोचतो. आणि म्हणूनच संत तुकारामांनी म्हणलेलं आहे ना, ह्याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. याच नोटवर पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.